बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक खाऊ राहिलो, अं, नगाटा आणि बुरशीनाशक हे दोन्हीचं कॉम्बो करून आपण फवारणी चालू आहे मित्रांनो मोसंबीला. तुम्हाला दाखवतो आता हे ट्रॅक्टर आहे. हे बघा, अशा पद्धतीने आमची फवारणी चालू आहे. छोटं ट्रॅक्टर आहे, दोन माणसं आहे, दोन नऊ जण धरायला. आमचा काळ्या झोपला पहा मित्रांनो, काळ्या बी बघा कसा झोपलाय झाडाखाली. आणि माल पहा पहा कसा आहे म्हणजे मित्रांनो, माल बी एकदम क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. ठीक आहे ना? ते आपण एक फवारणी घेऊन राहिलो की बुवा गळ नाही व्हावं म्हणून. आणि दुसरी गोष्ट काय आहे की बुरशीनाशक बी मारणं आपल्याला गरजेचं आहे. हे अशी आमची चालू आहे. हे आमचे दाजी, ते ते फारज अण्णा एक आहे. आता टाकी भरायचं काम चालू आहे आमचं. नळीनं औषध बिषध टाकले त्याच्यात. किती राहील पाय टाकले, हे भरले टाकले. एक बेल्टवर कमी चालत आहे ना. ते टाकी कमी झाली का मग ते थोडं कमी प्रेशर मारते आहे ना. काय भानगडी ते बेल्ट बी चांग पाहिजे बारा ते ढिले झाले, ते नवे आणू आता. त्याला आता दोन्ही बेल्ट काढून गेलो, नवे बेल्ट टाकून ठेवले. म्हणजे अचानक कसं आहे, हे बेल्ट घेऊन जायला लागतं ना त्याला नंबर पाहायला का काढा लागेल ते. हे अशी आमची टाकी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. नळी ना पहा आमची नळी, ते पहा अशी चालू आहे का. हे अशी टाकी आमची पाण्याची. आज लाईट आहे त्याच्यामुळे जमला आपला कार्यक्रम, नाही तर आपल्याला याच्यावर भात लागला भरीत भरीत. लाईट नसती मग हाणाच लागला असता. हा हा मग ते तर करीत होती. असं आमचं छोटं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, चालू आहे. काय करता? हे आमचे दाजी, हे आमचे मुसुंबे. हे अशी फवारणी चालू आहे. आपण मारू राहिलो बुरशीनाशक आणि मित्रांनो. आता सध्या औषध भरायचं काम चालू आहे आपलं. आणि काय होऊ राहिलंय ते मोसंबीची गळ होऊ नये म्हणून आपण आणि काळे डाग पडू नये म्हणून, तर त्यासाठी आपण काय केलं, नगाटा घेतला आणि एक बुरशीनाशक घेतलं, अँट्रोकॉल बुरशीनाशक घेतलं बाहेर कंपनीचं. तर आपले याच्या आधी एक मे मध्ये आपण याची फवारणी केली होती. तर आता एक आता एक मारू राहिले आपण समजा. तर आता हे नगाट्याची आपली दुसरी फवारणी. तरी काळे डाग नाही तशी, तुम्ही बघा माल चांगला आहे. आहे की नाही? मालाला काय पाहायचं काम नाही.
पण एक मारून घेतला, कारण आपण सध्या ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत बाग घेत नाही, त्याच्यामुळे आपली फवारणीचं काम चालू आहे. हे असे म्हणजे झाडं वाकले मित्रांनो, एवढा माल आहे यंदा. आणि मा मालाची साईज बी बघा कशी आहे, ठीक आहे. साईज पण चांगली आहे, माल पण चांगला आहे, है की नाही. ए पाणी प्या, पाणी प्या. ऊन पडलंय आज जरा, ऊन बी मित्रांनो फवारणीसाठी चांगले म्हणा. जरा पाऊस आला तर मग जरा पाऊस तर यायला पाहिजे मित्रांनो, पण काय होऊ राहिलं की वा म्हणे पाऊसच होईना, गुरगुर गुरगुर गुरगुर. म्हणजे काय होतं, यायला पाणी वाढायचं पुढं चान्सेस कमी राहिले. म्हणजे आता किती दिवस पाणकाळा राहिला आणि पडायला लागला तर ते भरपूर बी पडल म्हणा, तसं काही नाही, आहे की नाही. जर झाला तर खूप बी पडल, पण व्हायला पाहिजे, कारण दुसऱ्याचे जे पिक आहे आपले कांदा गहू हे पण निघले पाहिजे, आहे की नाही. हे असे आमचे फवारणीचे जवान जर जमले, पाणी बिणी पिऊ राहिले. आणि आमचे दाजी जर गुढीवर आणि आमचा काळ्या आहे मित्रांनो, हे झोपलाय. शेतात राहत असतो, तुम्ही पाहिलं असं याला भाकर टाकतो ना ते बरं वेळेस. हे अशी मोसंबीची बाग आहे मित्रांनो आपली, एक हजार झाडं आहे, एक हजार झाडं आहे. आपण आता पंचावन्न ते पन्नास टनापर्यंत माल आहे, हे गेले. तर ही अशी आपली झाड आहे मोसंबीची, जबरदस्त क्वालिटी. आणि गवत पण आहे मित्रांनो. गवत ठेवायचे कारण काय आहे माहिती आहे का, की आपल्याला गवत आहे ना असणं गरजेचं आहे बागेमध्ये, कारण गवत नसलं ना तर हे उष्णता वाफ फळाला लागून आहे ना फळगळ होते. तर त्यासाठी आपण गवत आहे ना पहिलं कट केलं, पण थोडं एक फुटावरून कट केलेलं आहे. हे असे आमचं फवारणीचं काम चालू आहे तिकडे बी चालू आहे. म्हणजे आता ट्रॅक्टर मग चालू करतो स्वतः मित्रांनो. मागे नवजल धरायला आहे दोन आपले माणसं जरा दमले ते थोडे. अरे त्याच्यात पाणी जाईन ते, अरे बाबा त्याच्यात नको टाकू, बसून काम झालं. तो आता नंतर लावून घेऊ त्या. सध्या एक बेल्टावर धकून घेऊ आता. चालत ना एक बेल्टावर बी, चालत ना एक बेल्टावर. हा नंतर बघू त्याला आता काय करताय त्याला, कारण आपल्याला काय एक टाकी राहिली आता. हा याच्यात आपलं होऊन जात. त्याला ते बेल्ट घेऊन दोन बेल्ट, दोन्ही बेल्ट बदलू त्याचे आता. ते आणल्यापासून बेल्टच बदललेले नाही. हा मग एखाद्या वेळेस अचानक काम निघलं तर अवघड होऊन जाईल. आता एक तर बिडकीनवरून आणायला लागेल, नाही पैठणवरून आणलं. बसला
नाही रे, गरमच नाही.
हा. सर्व हे असे शेतकऱ्याची कामं चालू आहे मित्रांनो. आणि जे कोण नवीन आला असेल त्यांनी चॅनलला फॉलो करा, सबस्क्रायबर करा, आहे का नाही? फॉलो झालं माझ्या, सबस्क्रायबर बी करा. असा आमचा बाग आहे इकडे, माल बी चांगला आहे जरा. आणि आज काय झालंय, आभळ पण नाही आणि आभळाचं काय पाऊस येतोय नाही येतोय. चालायचं चालायचं चला, फवारणी चालू आहे बघा तुम्ही. थोडं ट्रॅक्टरमुळे जरा आवाज कमी येईल तुम्हाला, आणि ट्रॅक्टरवर आता मला स्वतः चालावं लागत आहे. गोणी लावली त्याला, गोणी. असं चालू आहे मित्रांनो. आता चाललं बा ट्रॅक्टर आपला. लाईक करा मित्रांनो, जेवढे जोडले ते लाईक करा आणि सबस्क्रायबर बी करा चॅनल. आपले गावाची माया आहे चॅनलवर, आपल्या शेतीच चालू राहत आहे. इकडे ऊस आहे मित्रांनो आपला, टोटल दहा एकर ऊस आहे आपल्या शेतामध्ये आणि एक हजार मोसंबी आहे. तर पाच साडेपाच एकर मोसंबी क्षेत्र आहे. अठरा बाय चौदा वर लागवड केलेली आहे. आता आपलं एक टाकी राहिलेली आहे शेवटची फवारायची, कारण तीन टाकी आपण फवारले आतापर्यंत. अं, अजून जेवण करायचे मित्रांनो, तुमचे झाले का जेवण? आमची आज दुपार व्हायची, दुपार शेतामध्ये लय बेस्ट जेवण जातं पहा मित्रांनो. काय यास गवत आहे मित्रांनो, पण गवत आपण स्वतः ठेवतो, कारण ते ठेवाच लागत आहे. बागेमध्ये गवत असणं गरजेचं आहे, कारण गळ होत नाही. आता काही काही आपले शेतकरी काय करतात, त्या गवताच्या मागे लागून म्हणजे त्याच्यात पैसा खूप खर्च करतात, आहे की नाही? आणि तणनाशक आपण बिलकुल हानीत नाही बागेमध्ये. तणनाशक म्हणजे जवळजवळ आपले अं, चार वर्ष झाले तेव्हापासून बंद केलेले आहे आपण, नाही तर पहिली इतकी गळ व्हायची मित्रांनो, काय सांगा मोसंबीची. तर आपण तणनाशक बंद केलं, परत जैविक जे औषध आहे आपले, जैविक फवारणे, जैविक खतं आपण वापरतो आणि वीस टक्के समजा वीस ते पंचवीस टक्केच फक्त आपण रासायनिक वापरतो. हे आपलं हे जैविक वापरून आता हे चौथं तिसरं वर्ष चालू आहे, समजा तीन वर्ष कंप्लीट झाली, तसं जैविकच आपण वापरतो, खतं बी आणि फवारणी पण. लईच एखाद्या वेळेस बुवा थोडेफार समजा कमी करीत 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 रासायनिक कमी करीत आलो आपण आता.
या आमचे चालू आहे. तुम्हाला ते आता ते गेलो का मित्र, गल्लीत गेल्यानंतर फवारणी चालू करू आपण, कारण सध्या कसं आहे, त्याला इकडून भरून टाकी घेऊन चाललेलो आहे आम्ही. इकडे चुकून मारीत आलो आम्ही, जिकून भरलं तिकून मारीत आलो. आता इकडे राहिलेलं आहे. हे बघा माल कसा आहे, माल पण बघा मित्रांनो मोसंबीला. अरे पाणी पायावर कोणती गल्ली आहे? हा, ही गल्ली काय ते? ते उमऱ्याचं झाड आहे, उमऱ्याचं. हा, ही आहे ना. या शेत चालू आहे मित्र आमचं. काय करता आता, ऊन पण चांगलं आहे, पण पाऊस जर आला ना मित्र, थोडी जर बुरबुर आली तर आमचं पुरं फवारायचं नाश होणार. काय करता शेतकरी हेच नाही परेशानी, पण आता नाविलाज आहे, फवारणी तर करणं गरजेचं आहे. ठीक आहे.
हे आता ही गल्ली चालू आहे आमची, मध्ये वळखंड केलेली आहे आम्ही. आता वळखंडापासून तिथून सुरू करू. हे उंबराचं झाड आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला तोडता येत नाही ते. एकदम मोसंबीमध्ये आलेले उंबर असल्यामुळे आपण तोडीत नाही. आता पुढं वळखंड केलेलं आहे, तिथून आमची फवारणी चालू आहे. ठीक आहे. अरे दम्माला घ्या लागत मित्रांनो. काय होतंय, औषध जर आपण फास्ट घेतलं ट्रॅक्टर तर ते हिसळते. एकदा चालू झाले मग काय अडचण नाही आपल्याला. फवारा चालू झाला मग हे ना ओळखा नाही कुठे काय करू चालू चालू करू. हे अशी फवारणी चालू आहे मित्रांनो. हे असंच चालू आहे मित्रांनो काम. आता काय करता, काल फवारच होतं, काल आपल्या मागे थोडं काम होतं.